Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
तुफान मदतीचं वादळ,गिऱ्या दगडे आज वाढदिवसानिमित्त चर्चेत. कट्टर थोरवे समर्थक आणि जनसेवेचा झंझावात गिऱ्या दगडेंचा वाढदिवस धडाक्यात. raigad जिल्ह्यातील ladiwali गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि कट्टर आमदार महेंद्र थोरवे समर्थक गिरीश उर्फ गिऱ्या दगडे यांचा आज वाढदिवस उत्साहात साजरा होतो आहे. गावातील प्रत्येक संकटावर झडप घालणारा, गरजूंना तात्काळ मदत करणारा आणि चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी सज्ज असणारा हा दिलदार माणूस आज अनेकांच्या शुभेच्छांचा केंद्रबिंदू ठरलाय. कधी टँकर मागवणारा, कधी रस्त्यावर सरकारला झापणारा, तर कधी गटारमध्ये उतरून उपाय शोधणारा गिऱ्या हा एक असा माणूस आहे जो हाक द्या आणि धावत येतो. त्याच्या वाढदिवसानिमित्त आज मित्रमंडळी, ग्रामस्थ, सोशल मीडियावर शुभेच्छांचा नुसता वर्षाव होतोय. girish dagade यांना खूप साऱ्या शुभेच्छा. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.